नमस्कार. येत्या चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. या दत्त जयंतीनिमित्त अनेक भाविक आपलं गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी उत्सुक असतात. आता हे गुरुचरित्राच्या पारायणाला आपण कधी सुरुवात करावी हे आता आपण जाणून घेऊयात. गुरुचरित्राचे पारायण हे दोन पद्धतीने केले जाते. एक सात दिवसाचे पारायण केले जाते, एक तीन दिवसाचे पारायण केले जाते. सात दिवसाच्या पारायणाला सुरुवात आपण येत्या सत्तावीस नोव्हेंबरपासून सुरुवात करावी. ते तीन तारखेपर्यंत ते आपले पारायण पूर्ण कंप्लीट होईल. कोणत्या दिवशी कुठला अध्याय वाचायला हवा, पहिल्या दिवसापासून ते सातव्या दिवसापर्यंत कुठल्या अध्यायाचे आपण पठण करायला हवे, या सर्व गोष्टींची माहिती मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रकाशित केलेली आहे. ही सर्व माहिती जाणून घेण्याकरता आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की ती पूर्ण व्हिडिओ पाहून घ्यावी. त्या व्हिडिओची लिंकसुद्धाही मी माझ्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये नमूद करून ठेवतो. या व्हिडिओमध्ये पूर्ण पारायणाची पद्धती, नियम सर्व काही त्यामध्ये सविस्तरपणे सांगितलेले आहे. तर आपण एकदा जाऊन ती व्हिडिओ पुन्हा पाहून घ्यावी. धन्यवाद.